नमस्कार, आज आपण एका खूपच इंटरेस्टिंग पण तितक्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय आहे लीडरशिप डिस्टन्स. आता हे काय आहे? तर हे एक असं अदृश्य अंतर आहे जे एका लीडरमध्ये आणि त्याच्या टीममध्ये नकळतपणे तयार होतं. चला तर मग हे अंतर नेमकं का आणि कसं तयार होतं हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया. हा प्रश्न खूप महत्वाचा आहे, नाही का? म्हणजे बघा, अनेकदा नेत्यांचे हेतू खूप चांगले असतात, पण तरीही त्यांच्यात आणि टीममध्ये एक प्रकारची पोकळी तयार होतेच. आणि ही तशी खूप कॉमन समस्या आहे, पण हिच्यामुळे कामाच्या ठिकाणी मोठी आव्हानं उभी राहू शकतात. म्हणूनच आजच्या या विश्लेषणात आपण याच प्रश्नाच्या मुळाशी जाणार आहोत.
बरं, मग आज आपण काय काय बघणार आहोत? ही आहे आपली आजची रूपरेषा. आपण आधी समस्या काय आहे हे नीट समजून घेऊ आणि मग एल डेव्हिड मार्क्वेट आणि मायकेल ए गिलेस्पी यांचं जे डिस्टन्सिंग नावाचं पुस्तक आहे त्याच्या आधारावर यावर काय उपाय करता येतील ते पाहणार आहोत.
ओके, चला तर मग सुरुवात करूया आपल्या पहिल्या भागापासून. नेते आणि टीममधलं हे जे अंतर आहे, ज्याला आपण डिस्टन्सिंग म्हणतोय, ही नेमकी संकल्पना आहे तरी काय? आधी तेच व्यवस्थित समजून घेऊ.
तर मग डिस्टन्सिंग म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे ते अंतर आहे जे एका लीडर आणि टीममध्ये नकळतपणे तयार होतं. हे अंतर भावनिक असू शकतं किंवा माहितीच्या देवाणघेवाणीतलं असू शकतं, अगदी कामाच्या पद्धतीत सुद्धा असू शकतं. आणि याचा थेट परिणाम कशावर होतो? तर विश्वास, संवाद आणि अर्थातच टीमच्या एकूण कामगिरीवर. आणि हो, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे मुद्दाम केलं जात नाही.
मग प्रश्न असा आहे की जर हे हेतुपुरस्सर होत नसेल तर हे अंतर निर्माण तरी कसं होतं? चला, त्या काही सामान्य सवयींवर नजर टाकूया ज्या नकळतपणे नेते आणि टीममध्ये दुरावा निर्माण करतात.
आता इथे काही सामान्य सवयी दिसतायत, जसं की संवाद फक्त वरून खालीच येतो, म्हणजे फक्त लीडर बोलतो, किंवा टीमला सगळं काही समजलंय असं आपणच गृहीत धरतो, किंवा मग अवघड विषयांवर बोलायचंच टाळायचं. आता यांना चुका म्हणण्यापेक्षा आपण अशा सवयी म्हणू शकतो ज्या बदलता येतात, पण याच सवयींमुळे हळूहळू ते न दिसणारं अंतर वाढत जातं.
या सवयी तर कळल्या, पण मग यावर उपाय काय? सुदैवाने या पुस्तकात समस्येसोबतच उपायावरही तितकाच भर दिला आहे. चला, आता समस्येकडून उपायाकडे वळूया आणि पाहूया की यावर तोडगा कसा काढता येतो. आणि हे वाक्य बघा, हे खरं तर या संपूर्ण विश्लेषणाचं सार आहे. डिस्टन्सिंगवरचा उपाय हा अधिक कंट्रोल किंवा मॅनेजमेंटमध्ये नाहीये, तर तो आहे अधिक अर्थपूर्ण कनेक्शन किंवा जोडणीमध्ये. जेव्हा लीडर्स कंट्रोल करण्याऐवजी टीमसोबत कनेक्ट होण्यावर लक्ष देतात, तेव्हाच खरं नेतृत्व दिसून येतं.
नियंत्रणाकडून जोडणीकडे हा विचार तर खूपच छान आहे, पण प्रत्यक्षात हे करायचं कसं? चला, हे अंतर कमी करण्यासाठी आणि एक मजबूत कनेक्शन तयार करण्यासाठी काय करता येईल याचा एक व्यावहारिक आराखडा पाहूया.
तर पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची सुधारणा कोणती? ती आहे संवादाच्या पद्धतीत. म्हणजे फक्त आदेश देणं, हे करा ते करा असं सांगण्याऐवजी जेव्हा लीडर्स टीमसोबत बसून खरी चर्चा करतात, त्यांचे विचार ऐकून घेतात, तेव्हा तो एकतर्फी संवाद राहत नाही, तो दुतर्फा होतो आणि यामुळेच अंतर कमी व्हायला सुरुवात होते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे फीडबॅक लूप्स तयार करणं. आपण सूचना तर देतो, पण त्या समोरच्याला नीट समजल्या आहेत की नाही हे तपासायला हवं. यासाठी एक सिस्टीम तयार करणं खूप गरजेचं आहे. नियमितपणे फीडबॅक घेतल्याने गैरसमज टळतात आणि संपूर्ण टीम एकाच दिशेने काम करू लागते.
अनेकदा काय होतं, निर्णय खूप वरच्या लेवलला घेतले जातात आणि त्यामुळे जे लोक प्रत्यक्ष काम करतात त्यांना तो निर्णय आपलासा वाटत नाही. यावरचा सोपा उपाय म्हणजे टीमच्या सदस्यांनाच निर्णय प्रक्रियेत सामील करून घेणं. यामुळे कामाबद्दलची त्यांची ओनरशिप वाढते आणि ते अंतर आपोआप कमी होतं.
आणि हा एक अत्यंत नाजूक पण तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. अवघड संभाषण टाळल्यामुळे भावनिक अंतर खूप वाढतं. याउलट जर टीममध्ये एक असं सुरक्षित वातावरण तयार केलं जिथे कोणत्याही विषयावर मोकळेपणाने बोलता येईल, तर विश्वास वाढतो आणि भावनिक जोडणी अधिक मजबूत होते. तर ही झाली सुधारणेची दिशा. पण हे सगळं रोजच्या कामात कसं आणायचं? चला आता अशा काही ठोस पद्धती पाहूया ज्यांचा वापर आपण लगेचच सुरू करू शकतो. हे काही अगदी सोपे दैनंदिन विधी आहेत जे खूप मोठे बदल घडवू शकतात. जसं की मीटिंगच्या सुरुवातीला प्रत्येकाला थोडं वैयक्तिक बोलायची संधी देणं, बाकीचे बोलत असताना त्यांचं बोलणं लक्ष देऊन ऐकणं आणि मीटिंगमध्ये प्रत्येकजण सहभागी होईल हे पाहणं. या लहान वाटणाऱ्या गोष्टींमधूनच मानवी संबंध घट्ट होतात.
बरं, फीडबॅकला आपल्या रोजच्या कामाचा भाग बनवण्यासाठी या दोन पायऱ्या खूपच उपयोगी आहेत. पहिली पायरी, काम दिल्यानंतर ते समोरच्याला कसं समजलंय हे त्यांच्याच शब्दांत पुन्हा ऐकून घेणं. यालाच क्लोजिंग the loop असं म्हणतात. आणि दुसरी पायरी म्हणजे प्रत्येक मोठं काम झाल्यावर आपण त्यातून काय शिकलो यावर सगळ्यांनी मिळून चर्चा करणं, म्हणजेच डीब्रीफ करणं.
या काही दूरगामी रणनीती आहेत, जसं की निर्णय घेण्याचे अधिकार शक्यतो जे काम करतात त्यांच्याजवळच आणणं, कामगिरीसोबतच कर्मचाऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर बोलण्यासाठी नियमितपणे वेळ काढणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नेत्यांनी स्वतःची आव्हानं टीमसोबत शेअर करून एक आदर्श निर्माण करणं.
या संपूर्ण चर्चेचा सार खरं तर खूप सोपा आहे. नेतृत्वात जी पोकळी तयार होते ती काही कोणाच्या अक्षमतेमुळे होत नाही, तर ती मानवी संबंधांकडे, त्या कनेक्शनकडे दुर्लक्ष केल्यामुळे तयार होते.
आणि जेव्हा हा बदल घडतो, जेव्हा नेते कंट्रोल करण्याऐवजी कनेक्शनवर लक्ष केंद्रित करतात, तेव्हा त्याचे परिणाम खूपच सकारात्मक असतात. टीममध्ये विश्वास वाढतो, कामात स्पष्टता येते आणि एकंदरीत एकता वाढते, जे कोणत्याही यशस्वी टीमसाठी अत्यंत आवश्यक आहे.
आणि आता जाता जाता एक विचार करायला लावणारा प्रश्न, कारण बघा, फक्त ऐकून काही उपयोग नाही, त्यावर कृती करणं महत्त्वाचं आहे. तर विचार करा की या आठवड्यात असं कोणतं एक संभाषण करता येईल ज्यामुळे एखादं लहानसं का होईना पण अंतर कमी व्हायला मदत होईल. नक्की विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?